ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राजकारणाच्या पटलावरची सर्वात महत्वाची बातमी, जयंत पाटील यांचा राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा अखेर राजीनामा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यांनी पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी काही दिवसापूर्वी केली होती. तसेच ही जबाबदारी नव्या तरुण चेहऱ्याकडे देण्याची विनंती त्यांनी केली होती. दरम्यान प्रदेशाध्यक्ष पदावर शशिकांत शिंदे यांची निवड होणार आहे. मंगळवारी ते पदाची सूत्रे स्वीकारणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. अनेक चर्चांना अखेर माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी पूर्णविराम दिलेला आहे आणि आताच्या राजकारणाच्या पटलावरची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. अनेक वर्ष शरद पवारांशी, एकूणच राष्ट्रवादीशी पूर्णपणे एकनिष्ठ असलेली व्यक्ती पदाचा राजीनामा देते. नेमकं याच्या मागचं कारण काय, रहस्य काय, हे जाणून घेणार आहोत आपण तिचा जागर न्यूजवर. मोबाईल उचला आणि चटकन सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. बातमी आवडल्यास लाईक शेअर करा. नमस्कार, मी शर्वरी.